तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील शिंदखेडा राजा तालुक्यातील पळसखेड चक्का येथे नऊ नोव्हेंबर रोजी रात्री बिबट्याचे स्पष्ट दृश्य पत्रकार अशोकराव इंगळे यांच्या कॅमेऱ्यात कैद झाले असून उत्तम रामभाऊ सोसे यांच्या शेतातील सीसीटीव्ही फुटेजमधूनही बिबट्या फिरत असल्याचे आढळल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासूनच्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच संकटात आहेत. आता बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी व शेतमजूर शेतात जाण्यास घाबरत आहेत. घटनेला तीन दिवस उलटूनही वनविभागाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप पसरला आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने तात्काळ पिंजरे बसवावेत, तसेच परिसरात सतत गस्त वाढवावी, शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता बालाजी सोसे, सिंदखेड राजा.